राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे पब्लिक फाईस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आमच्या चॅनलने महानगरपालिका निवडणूक हे सदर चलू चालू केले आहे यासाठी आम्ही आता या प्रभाग क्रमांक सव्वीस निवडला यामध्ये विजयाताई ढवळेच नगरसेविका पाहिजे असे सर्वसामान्य नागरिकांचे मानणे आहे मी कृष्णा प्रभाग वनगे रिक्षा चालक माझा एकशे सव्वीस मध्ये राहतो ढवळी मॅडम सारखा आम्हाला नगरसेवक पाहिजे त्यांचं कार्य सुद्धा सगळे चांगलं आहे मन मनमळ मनमेळवावी जेव्हा फोन केला तेव्हा हजेर असतात तुम्ही किती दिवसापासून येतात पस्तीस वर्ष आले अच्छा काय अनुभव आहे तुमचा अनुभव काय मॅडम काय काम केलं मॅडम भरपूर काम केलं मग तेच सांगितलं काय काय काम केलं त्यांनी तिने रस्त्याचे केले नंतर काही आमच्या समस्या असेल त्या सोडल्या आता त्या इच्छुक उमेदवार आहेत तर मग त्याचा निवडणूक उभे राहणार आहे त्यांनाच मत देणार आमची नोटी मी जवळपास वीस वर्षापासून इथे राहतो अलोकनगरमध्ये आणि माझ्या एरियामध्ये आहे भुळे मॅडम ह्या एरियामध्ये किंवा सातारा परिसरमध्ये खूप मस्तपैकी किंवा एकदम स्वच्छ परिसर तुमचं काम आहे आणि एकदम मस्त काम करतात तुम्हाला नगरसेवक कसा राहावं आता बरेच जण इच्छुक आहेत जर कधी नगरसेवक म्हणून कोणी असेल तर फक्त मॅडम मॅडमच असू शकतात फक्त इथे बाकी कोणी नाही मतदारांना काही आवाहन करणार मतदारांना काय आवाहन करणार मतदारांना काय आवाहन करणार सगळेजण मिळून फक्त ढोळे मॅडमला निवडणुकीचं हे एवढं फक्त काम करावे okay. नाव सलील लक्ष्मण वारकरी कुठे राहायला मी राहिला इथं अलकनगर सातारा परिसर तुमचं इथं मतदान होणार आहे किंवा आहे त्यासाठी इच्छुक उमेदवार तुमच्या वार्डाचं कोण पाहिजे जो त्याच्यामध्ये वार्डातून आम्हाला विजय सौ विजय ताई ढवळेत पाहिजे का बरं कारण आमची इथे जी काही समस्या असेल तेच आमचे निवारण करू शकतात दुसरं कुणीच आमच्या इथं येत नाही काय काम केलं त्यांनी थे त्यांनी आमच्या इथं आम्ही त्यांना अहोरात्री आम जरी बोलवलं तरी ते आमच्या इथं येतात त्यांना फक्त कोणतीही समस्या असू रोडची असू लाईटची असू अगर इतर दुसरे कोणतीही समस्या असो तेच येतात दुसरे कुणीच येत नाही दगडू भास्करराव शिरे आम्ही दोन हजार एक पासून इथं राहतो नाही आता महापालिकेच्या निवडणुका होत आहे तर तुमच्या वार्डात काय विकास कामं झाले ना ताई था था? काम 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 आता धवळेताई पण इथून निवडणूक लढवता काय सांगाल त्याबद्दल तर चांगलंच आहे ना काम करताच येणार आहे सुरुवातीपासून काम करताच येणार काय कामं करतात पुन्हा काय कामं केले त्यांनी आता त्यांनी रोडचे कामं आडी अडचणी रात्रीची रात्री कोणाला म काय दवाखान्याची गरज पडली तर ते करतात कवाई धावून येतात ते बरं आता ते निवडणुकीला उभे राहिले तर प्रभागातील लोक मतदान करतील का करतील त्यांना करतील अच्छा शिवसेने श्रेष्ठीने आता काय निर्णय घ्यावा त्यांना उमेदवारी द्यावी अशी तुमची मागणी आहे का हा त्यांना इमेदारी दिलीच पाहिजे ना त्यांना आता निवडून पण येऊ शकतात ते अच्छा ते तेजराव बोलते सातारा देवळाई परिसरात मी मागील पंधरा वर्षापासून वास्तव्याचा आहे आणि नगरसेवकाचं म्हणसाल तर आम्हाला सक्रिय असणारा नगरसेवक हवा आहे जसं की आता आमच्या दृष्टिकोनात विजयताई डवळे मॅडम आहेत कारण त्यांचं कार्य भरपूर आहे जसं की आपल्याला इतर समाजाला किंवा कॉलनीतल्या लोकांना माहीत आहेत आणि बांधकाम क्षेत्र असो किंवा सामाजिक क्षेत्र असो धार्मिक क्षेत्र असो या सर्व क्षेत्रात क्षेत्रा त्या सक्रिय असल्यामुळं आमचा पूर्ण पाठिंबा त्यांना आहे किंवा अपेक्षित आहे डवळेचाही साखे नगरसेवक असाव्यात त्यांच्या कामा का कामाबद्दल काय सांगतो कामं त्यांच्या उत्कृष्ट दर्जाचे असतात त्यामुळेच आम्ही वारंवार उल्लेख त्यांचा आमच्या तोंडातून त्यामुळेच होत आहे कार्य असल्यामुळेच आम्ही डबल डबल त्या असाव्यात नगरसेविका आम्हाला असा आमचा इच्छा आहे माझं नाव संतोष मस्के चांगली स्कूलला प्राचार्य आणि येत्या जानेवारीमध्ये आपल्याकडं महानगरपालिकेचं जे निवडणूक आहे ती होऊ घातली तर त्यानिमित्तानं आमचा नगरसेवक हा हा आमच्या शेजारी किंवा आमच्या भागातील असावा जो आमच्या परिचयात असावा आणि जो की आम्हाला आम्ही त्यांना आवाज दिल्याबरोबर तो आमच्यासाठी सादर झाला पाहिजे तर अशा आता या प्रभागामधून बरेचसे इच्छुक आहेत पण त्यापैकीही आमच्याशी नोंद असणारे किंवा आमच्याशी जवळीक असणारे अशा विचारही डोळे ज्या आम्हाला सुपरिचित आहे आणि गेल्या बऱ्याचशा दिवसापासनं त्या प्रत्येक कार्यामध्ये हिररीने या सर्वांच्या समोर सर्वांच्या आधी उपस्थित राहतात तर माझं पहिली पसंती ही ढवळेताई यांनाच राहील नमस्कार माझे नाव सरिता सौ सरिता नंदकुमारे कुठं राहतात तुमच्या वार्डामध्ये कोण नगरसेवक हवा आणि नगरसेवक तर कोणी जरी असला म्हणजे काम करणारा सगळ्यांच्या समस्या जाणून घेणारा काही जरी वेळ आली तर पटकन धावणार जसं ढोळवाही त्यात काही जरी म्हटलं तरी आम्ही जर म्हटलं की नाही आता आमच्या इकडे आम्हाला हे पाहिजे की लगेच येत्या करतात काहीतरी काहीतरी थोडा वेळ गेला तरी त्या करतात आतापर्यंत या रस्त्यासाठी तर केलेच त्यांच्या धार्मिक क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात पण कार्य कार्य आहे आता लोकांना तुम्ही काय आव्हान करा मतदान मतदान तर सगळ्यांनी झाडून टाकून करायला पाहिजे कुणाला करावं म्हणतात हा आता ते आप तर आपण पण नाही सांगू शकत कोणाला नाही पण तुम्ही तुमची आल आताची सरकार तर चांगली म्हणजे आम्हाला तर त्याबद्दल आदरच आहे आमच्या आता बद्दल शिरसाट सर आहेत त्यांनी खूप काम केलं आमच्या इकडे भरपूर डेव्हलप केले काही सोडलं नाही पाणी पण आमच्याकडे त्यांच्यामुळे येणारे लवकर त्यांनी तर मी तर म्हणते आता याच्या आधी आलं तर अजून चालले निवडणुकीच्या आधी काय केलं त्यांनी पण भरपूर आमच्यासाठी केलं के इकडं नाहीतर आमच्या इकडे काही एवढं काही नव्हतं परेशान होतो आम्ही सगळे रस्ते नव्हते लाईट नव्हते काहीच नव्हतं खूप डेव्हलप झालं आधी दोन वर्षामध्ये खूप डेव्हलप झालं माझं नाव अंजली वलोखंडे मी इथे अंगणवाडीमध्ये मदत म्हणून काम करते आणि ह्या अंगणवाडीचा प्रस्ताव ढवळे मॅडमनीच मंजूर करून आणला हे ओपन स्पेज नाहीतर बिल्डरच्या चा ह्याच्यात चाललं होतं पण त्यांनी ही अंगणवाडी आम्हाला इथे उपलब्ध करून दिली आणि मला म्हणजे त्यांची नेहमीच हे असती महिलांसाठी की महिला कशा सक्षम झाल्या पाहिजे तर त्यांनी माझ्या अंगणवाडीत मला शिक्षणही करायला लावलं आणि बारावी झाली की माझ्या अंगणवाडीत इथं कामही करून दिलं किती वर्ष झाले आणि मला आज अंगण ह्या अंगणवाडीमध्ये लागून मला बारा वर्ष पूर्ण झाले आहे माझ्यासारख्या अशा कितीतरी तरुणींना त्यांनी म्हणजे नव असं स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे त्यांनी नोकरीला लावलेलं ला। आहे आता त्या महापालिकेची निवडणूक लढवतात त्याबद्दल कसं काय सांगाल तर आता त्या महानगरपालिकेच्या निवडणूक लढवतात हो तर आम्हाला नगरसेविका म्हणून विजयताई ढवळे ह्याच पाहिजे आणि आमचे आमचे तर मतदान त्यांना होणारच पण आमच्यासारख्या सगळ्या जणींना मी प्रेरित करणार की देव आपण ढवळे तैलाच निवडून आणायचं आहे आणि आम्हाला नगरसेविका म्हणून त्याच पाहिजे आहे कारण की आम्हाला वेळो रात्री बे रात्री वेळो बे काळी कधी त्यांना फोन केला अर्ध्या रात्री आमच्या इथे पाठीमागे आत्ताच मागे एक चोरी झाली होती तर रात्री दोन वाजता त्यांना फोन केला तर दोन वाजता कोणी पुरुषसुद्धा येणार नाही पण पुरुषासारखी हिंमत त्यांच्यात आहे तर त्या लगेच दोन वाजता पोलिसांच्या अगोदर तिथे इथे मागे चोरी झाली कर, तर तिथं गेल्या आणि तिथं सगळ्यांचे पाणी वगैरे म्हणजे असं लोकांना धीर देता हिंमत देता असे त्यांच्यात खूप खंबीर म्हणजे हे आहे पाठिंबा छान प्रकारे करतात त्या मी जिवडे मी गेल्या अलोकनगरमध्ये राहते गेल्या बारा वर्षापासून राहते तर ढवळे मॅडमला मी गेल्या बारा वर्षापासून ओळखते आम्हाला इथे रस्तेही नव्हते काहीच सुविधा नव्हत्या पण ढोळे मॅडममुळे आम्हाला त्या सुविधा सगळ्या भेटल्या त्यांचा आम्हाला खूप मोठा पाठिंबा आहे की हॉस्पिटलच्या बाबतीत म्हणा सामाजिक कार्यात म्हणा आर्थिक मदत म्हणा त्याच्यात ढवळे मॅडमचा खूप मोठा आम्हाला पाठिंबा आहे कॉलनीत कोणतीही अडचण आली तरी त्या आम्हाला पूर्ण म्हणजे त्या गोष्टीला पूर्ण प्रतिसाद देता थोडासा उशिराही झाला तरी पण त्या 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 गोष्टीत सहभागी होतात इथे राशन घे गे, घेण्यासाठी आम्हाला देवळाई किंवा मग सिडको वगैरे या ठिकाणी जावं लागायचं पण ढोळे मॅडममुळे आम्हाला आता राशन इथे जवळच्या जवळ उपलब्ध करून देण्यात आले त्यामुळे आमचा प्रभाग सव्वीसमधून ढोळे मॅडमलाच पूर्ण पाठिंबा राहील त्यामुळे नगरसेविका ह्या ढोळे मॅडमच झाल्या पाहिजे असे माध्यमात माझं नाव गणेश माझा व्यवसाय विस्तरी काय सध्या निवडणुकीचं वातावरण आहे तर धोळ्याला उमेदवारी जग जरी तर त्यांचं काम करून सामाजिक कार्यकर्ता आहे त्याचा चांगलं काम करतील